जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सत्तावीस ऑगस्ट समाधान हा वृत्तीचा गुण आहे देहाचा नव्हे बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते सर्व ठिकाणी राम भरलेला जो पाहिल त्यातच त्याला समाधान मिळेल ज्या घरात समाधान तेथे -ते भगवंताचे राहणे जाण जे घडते ते भगवंताच्या इच्छेने घडते अशा खऱ्या भावनेने एक वर्षभर तो राहील त्याला समाधान हे काय ते खात्रीने कळेल समाधान हा वृत्तीचा गु गुण आहे देहाचा नव्हे प्रपंचाबद्दल काहीही न सांगणारा आणि अत्यंत समाधान असणारा मनुष्य भेटावा असे वाटते त्याच्या मागे सारे जग लागेल जगामध्ये आपल्याला समाधान कोणी देत नाही समाधाला समाधानाला निष्ठेची अत्यंत जरूरी आहे पांडवांना वनवासात जे समाधान होते ते राज्यपदावर असणाऱ्या कौरवांना नव्हते म्हणून परमात्मा ठेवील त्या मध्ये सुखी राहावे ठेविले आनंदे पैसेची राहावे चित्ती असो द्यावे समाधान हेच संत श्रेष्ठ तुकाराम ही सांगणे आहे भगवंताची देणगी सर्व बाजूंनी गोड असली पाहिजे पैसा ही भगवंताची देणगी नव्हे त्याने तळमळ आणि अतृप्ती होते खरोखर समाधान हीच भगवंताची देणगी होय मनुष्याला किती असले म्हणजे पुरे होईल हे ठरलेले नाही आहे त्या परिस्थितीत आपण समाधान मानले की जे आहे ते पुरेल ज्याचे मन समाधानात आहे त्याचे शरीर कसेही असले तरी चालेल समाधानालाच खरे महत्व आहे घेण्यापेक्षा देण्यामध्येच फार समाधान आहे शिवाय घेण्याला काही अंतच नाही कितीही मिळाले तरी आपली मागण्याची बुद्धी कायम राहते म पण आपले सर्व काही दिले की देण्याला अंत आला म्हणून त्यामध्ये समाधान आहे आपण उपाधीने झाकले गेलो आहोत एक एक उपाधी टाकीत गेले तर आपले खरे स्वरूप प्रकट होईल तिथे खरे समाधान होते राम करता आहे ही भावना होणे हे वासनेचे मरण होई मनुष्य काही तरी हेतू ठेवून कर्म करतो पण प्रत्येक ठिकाणी भगवंताच्या इच्छेने काय व्हायचे आहे ते होऊ दे असे अनुसंधान असेल तर फलाविषयी सुखदुःख राहणार नाही आपल्याला सगळे कळते पण आयत्या वेळेला आपण विसरतो आलेली उर्मी आपण सहन करावी दिवा बरोबर नेला की अंधार नाहीसा होतो तसे अनुसंधानाचा दिवा बरोबर न्यावा म्हणजे आपण आपल्या उर्मींना आवरू शकू प्रत्येकाचा रोग निराळा असला तरी औषध एकच आहे ते म्हणजे भगवंताचे अनुसंधान हे औषध जरी चांगल्या डॉक्टरांकडून घेतले तरी लो पत्ते पाळावीच लागतात शास्त्राने सदधर्माने आणि अभ्यासाने वागून अनुसंधानात राहणे जरूर आहे अनुसंधानाने जे साधेल ते शतकोटी साधनांनी साधणार नाही असे अखंड अनुसंधान म्हणजेच खरी भक्ती होय बोधवाक्य इतर साधनांनी जे साधायचे ते नुसत्या अनुसंधानाने साधते हाच या युगाचा महिमा आहे प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया अकरा वेळा श्रीराम जय जय राम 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 श्री जे जे राम जय जय राम श्री राम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीरामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद